तो ऑल इंडिया Sainik School या परीक्षेसाठी मराठी व्याकरणचे पंचवीस प्रश्न विचारले जातात. मराठी माध्यमातून जे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलाय त्यांना इंग्लिश ऐवजी मराठी व्याकरणवर प्रश्न येतात आणि हे पंचवीस प्रश्न आज जे आपण मागणार आहे याची आपण सिरीज या व्हिडिओची आणणार आहे. त्यामुळे या व्हिडिओला आताच आपण सबस्क्राईब करा, शेअर करा. तो पुढचे व्हिडिओ आपल्याला अपडेट मिळत राहण्यासाठी मराठी व्याकरणमध्ये नेमके कोणकोणते प्रश्न येतात याचं कोणत्याही पुस्तकामध्ये आपल्याला गायडन्स मिळत नाही. त्याच्यामुळे आजचे प्रश्न इतके महत्वाचे आहेत की याच्यापासून यासारखे आणि यासारखे आणि बरेचसे सेम सुद्धा प्रश्न येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला पडू शकतात. बघूया आपण प्रश्न क्रमांक एक म्हणजे एकशे एक. आंबा गोड आहे या वाक्यात हे सामूहिक नाम आहे. हा प्रश्न थोडा प्रिंटिंग झाला होता. आंबा गोड आहे याच्यामध्ये हे नाम कोणत्या प्रकारचं आहे, आंबा हे नाम कोणत्या प्रकारचं आहे, तर ह्याचे जे ऑप्शन आहेत हे पण रॉंग झाले आहेत. लक्षात घ्या, आंबा हे एका फळाचं नाव आहे आणि फळ म्हणजे आंबामध्ये जे फॉर एक्झाम्पल आंबा म्हटलं तर त्यामध्ये सगळे आंबे त्याच्यामध्ये येतात. एक त्याच्यामध्ये हे जे नाव आहे हे एक सामान्य नाम आहे, ठीक आहे. तर जे एखाद्या व्यक्तीचं विशेष नाव असतं त्यांना आपण विशेष नाव म्हणतो, एखाद्या व्यक्तीचं एखाद्या ठिकाणाचं नाव असतं. परंतु आंबा हे सगळ्यांसाठी बोलतो, जसं मुलगा हे सगळ्यांसाठी, सगळ्या मुलांसाठी. तो अशा पद्धतीने जे नाव असतात त्यांना आपण सामान्य नाम असे म्हणतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकशे दोन म्हणजे दोन नंबर, ती पुस्तक वाचते या वाक्यात ती हा कोणता शब्द प्रकार आहे, ती हे काय आहे, लक्षात ती हे काय आहे, तो, ती, ते हे काय आहेत, सर्वनाम आहेत. Option number A. प्रश्नार्थक सर्वनामाचे योग्य उदाहरण कोणते, त्याच्यामध्ये प्रश्नार्थक सर्वनाम कोणते, कोण, तुम्ही, कोण, ते. तर आपलं उत्तर चॅटबॉक्स मध्ये टाईप करायचंय. तर याच्यामध्ये प्रश्न विचारला गेला जो प्रश्न आहे याच्यामध्ये कोण, जे ज्याच्यामध्ये प्रश्न विचारतोय, तर हे दोन्ही उत्तर याच्यामध्ये येऊ शकतात. प्रिंटिंग मिस्टेक याच्यामध्ये आलेले आहे, परंतु कोण हे या ठिकाणी याचं उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकशे चार, प्राचीने स्वतः हा प्रश्न विचारला, वाक्यामध्ये अधोरेखित केलेल्या शब्दात वापरलेले सर्वनाम कोणते आहे. तर अधोरेखित केलेला शब्द आहे स्वतः, जे स्वतःसाठी आपण शब्द वापरतो स्वतः असा शब्द येतो त्यावेळेस आपण त्याला त्या सर्वनामाला त्याला आपण बोलतो निजवाचक, स्वतःबद्दल वापरलेले निजवाचक सर्वनाम. Option number A is the answer. पुढचा महत्वाचा प्रश्नाकडे आपण जाऊया. काही मुले गेली आहेत या वाक्यामधील अधोरेखित प्रश्नाचा शब्द प्रकार सांगा, विशेषण कोणते आहे. तर काही मुले, तर तुम्हाला ऑप्शन दिले ए अनिश्चित परिणामवाचक, अनिश्चित संख्यावाचक, गुणवाचक, निश्चित संख्यावाचक. चॅटबॉक्स मध्ये टाईप करा. काही मुले गेली होती, तर काही मुले, किती मुले गेली होती ते आपल्याला क्लिअर नाहीये, म्हणजे हे अनिश्चित आहे आणि ते पण काय आहे, अनिश्चित संख्यावाचक आहे. त्यानंतर ना फुले सुगंध पसरवतात या वाक्यात विधेय कोणते आहे. लक्षात घ्या, याच्यावर शंभर टक्के तुम्हाला एक प्रश्न विचारला जाणार आहे, तुम्ही लिहून घ्या आणि तुम्हाला प्रश्न आल्यानंतर मला सांगा वाक्यामध्ये उद्देश आणि विधेय, उद्देश आणि विधेय, सब्जेक्ट प्रेडिकेट ओळखा. तर फुले सुगंध पसरवतात फुले या ठिकाणी उद्देश, विधेय या ठिकाणी सुगंध पसरवतात, ऑप्शन नंबर बी. कोणत्या वाक्यात क्रियापद विशेषण वापरलेले आहे? तर क्रियापद विशेषण, क्रिया विशेषण कोणत्या वाक्यामध्ये वापरलेले? ऑप्शन नंबर ए पवन सुंदर लिहितो, ऑप्शन नंबर बी एक पक्षी झाडावर बसला आहे, ऑप्शन नंबर सी गिरीश गातो आणि ऑप्शन नंबर डी पवन जातो. तर आपल्याला दिसतं या ठिकाणी क्रियाबद्दल विशेष माहिती. तर पवन लिहितो, पवन कसा लिहितो? सुंदर लिहितो, ऑप्शन नंबर ए क्रियाविशेषण आहे. तुम्ही तेथून ताबडतोब निघून जा वाक्यामधील अधोरेखित शब्दासाठी जे क्रियापद विशेषण प्रकार आहे तो ओळखायचा आहे. ताबडतोब निघून जा, तर ते काय आहे? रीतिवाचक आहे का, का ते कालवाचक आहे, परिमाणवाचक आहे का स्थानवाचक? लक्षात, ताबडतोब निघून जा, त्यामध्ये ताबडतोब हा जो शब्द आहे तो आपल्याला लगेच सांगतो, टायमिंग सांगतो, त्यामुळे आपण त्याला म्हणू शकतो कालवाचक क्रियाविशेषण, ऑप्शन नंबर बी. पुढचा प्रश्न आहे, शेतकरी गायीसाठी हिरवे गवत आणतो या वाक्यातील मुख्य कर्म काय आहे? तर मुख्य कर्म, कर्म कर्ता आणि कर्म, कर्ता म्हणजे क्रिया करणारा, कर्म ज्याच्यावर क्रिया होते. शेतकरी <clears throat> गायीसाठी हिरवे गवत आणतो, तो काय आणतो? हिरवे गवत आणतो. तो या ठिकाणी दिसते आपल्याला आणतो, क्रिया काय? आणण्याची. तो काय आणतो? तो गवत आणतो, हिरवे गवत. तो लक्षात, हिरवे गवत, त्याच्यामध्ये गवत, option number B was the answer here. त्यानंतर सैनिक संरक्षण करतो हे वाक्यामध्ये कोणत्या क्रियापदाचे उदाहरण आहे? सैनिक संरक्षण करतो, त्याच्यामध्ये ऑप्शन आहे अकर्मक क्रियापद, अभिव्यक्ती, सकर्मक आणि अनुपस्थिती. लक्षात घ्या, दोन महत्वाचे क्रियापदाचे प्रकार असतात, एक म्हणजे सकर्मक आणि अकर्मक. सकर्मक मध्ये आपल्याला त्या ठिकाणी कर्म दिलेले असते, अकर्मक मध्ये आपल्याला कर्म दिलेले नसते. तो याच्यामध्ये लक्षात घ्या, सैनिक संरक्षण करतो याच्यामध्ये आपल्याला दिसतोय की कर्ता क्रियापद एवढंच दिसते, याच्यामध्ये कर्म दिलेलं नाही किंवा घ्यायची गरज नाहीये, त्याच्यामुळे हे एक अकर्मक क्रियापद आहे, ऑप्शन नंबर ए. त्यानंतर ना काळ म्हणजे काय? काळ म्हणजे काय? काळ म्हणजे मृत्यू यापैकी नाही, काल तर काय? तर काळ म्हणजे काय? क्रियापदाचे स्वरूप जे त्याच्या घटनेची वेळ दर्शवते त्याला आपण काळ असं म्हणतो, ऑप्शन नंबर ए. मुलं खेळत होती या वाक्यामध्ये कोणता काळ आहे? ऑप्शन आहे अपूर्ण भूतकाळ, वर्तमान काळ, सी भविष्यकाळ आणि पूर्ण भूतकाळ. तर मुले खेळत होती म्हणजे हा भूतकाळ आहे आणि त्याच्यामध्ये पण मुले खेळत होती मध्ये आपल्याला दिसते अपूर्ण भूतकाळ आहे. पुढे काय झालं किंवा हे खेळणं चालूच असेल असं याचा अर्थ झाला अपूर्ण भूतकाळ. क्वेश्चन नंबर वन थर्टीन, पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर पृथ्वीला समानार्थी आहे नभ, धरा, गगन, जल. काय? धरा. क्वेश्चन नंबर वन फोर्टीन, जो पुस्तके वाचायला आवडतो याला एक शब्दात काय म्हणतात? म्हणजे ज्याला पुस्तके वाचायला आवडतं त्याला काय म्हणतात? हा सहज याचा अर्थ झाला. तर ज्याला पुस्तके वाचायला आवडतात लेखक, वाचक, कवी आणि श्रोता. तर ज्याला वाचायला आवडतं त्याला आपण काय म्हणतो? वाचक, ऑप्शन नंबर बी. डोळ्यात तेल घालणे या वाक्य प्रकाराचा अर्थ काय? तर डोळे दुखणे, नीट लक्ष ठेवणे, खूप रडणे आणि भांडणे. तर डोळ्यात तेल घालणे याचा अर्थ नीट लक्ष ठेवणे. त्यानंतर ना एकशे सोळा, हातावर पोट असणे या वाक्याचा अर्थ काय? हातावर पोट असणे.
खूप श्रीमंत असणे, रोजच्या मजुरीवर गुजराण करणे, आजारी असणे, भूक लागणे. हातावर पोट असणे याचा अर्थ दररोज त्यांना काम करावं लागते आणि त्याच्यानंतर त्यांना फूड मिळते, खायला मिळते. तर आपण बोलतो रोजच्या मजुरीवर गुजराण करणे, ऑप्शन नंबर बी. एकशे सतरा, जिसका अनुभव किया गया हो, तो हा एक वेगळा थोडासा प्रश्न आलाय, जिसका अनुभव किया गया हो याचा अर्थ अनुभूत. पुढचा प्रश्न आहे, रिकामे जागी भरा, टिंब टिंब तिथे माती. तर आपल्याला एक वाक्यप्रचार दिलेला आहे, टिंब टिंब तिथे माती. तर हा फेमस वाक्यप्रचार आहे, आती तिथे माती. मनुष्य या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? त्याच्यामध्ये प्राणी, मर्त्य, देव आणि मित्र. तो मनुष्यला याच्यामध्ये समानार्थी शब्द होतो मर्त्य, ऑप्शन नंबर बी. फुले या शब्दाचे एक वचन कोणते? फुले या शब्दाचे काय एक वचन आहे? फुले हे अनेक वचन आहे, त्याचं काय होणार आहे? फुल, ऑप्शन नंबर बी. त्यानंतर एकशे एकवीस, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. बोटीने प्रवास करणे हे काहींना कंटाळवाणे वाटते. बोटीने प्रवास करणे, बोटीने ह्याचं स्त्रीलिंगी पुल्लिंगी ओळखायचंय, तर बोटीने हा काय आला, एक स्त्रीलिंगी शब्द आहे. पुढचा आहे पॅसेज आपल्यासाठी. तो पॅसेज आहे, गावात भले दिवस होते तेव्हा सगळ्यांना तसा त्रास नव्हता, प्रत्येकालाच काम मिळायचं, माणसं आनंदी असायची. पण आता वेळ बदलली, शेतकऱ्यांनी पावसाचा विसर शेतकऱ्यांना पावसाचा विसर पडला आहे, हवामान अनिश्चित आहे, जगण्याचा खर्च वाढला आहे, मुलांना शिक्षणासाठी बाहेर जावं लागतंय, तर सुद्धा गावाच्या लोकांनी हार मानली नाही. त्यांनी एकत्र येऊन नवीन पाणी जोडण्याचे यंत्र तयार केले आहे. पुन्हा एकदा गावाच्या अंगणात उत्सव रंगतो आणि लोकांना आशा वाटू लागली. अशा पद्धतीचा हा पॅसेज आहे. त्यामध्ये प्रश्न पहिला, गावात भले दिवस होते या वाक्यात भले दिवस हे कोणत्या काळाचे दर्शक आहे? त्यात कोणता काळ समजतो आपला? भले दिवस होते म्हणतो तर काय समजतो आपला? हा एक भूतकाळ समजत आहे याच्यावरून. गावातील लोकांनी काय काम केले ज्यामुळे त्यांची आशा वाढली? त्यांनी काय काम केले? त्यांनी शाळा बांधली, त्यांनी नवीन पाण्याचे जोडण्याचे यंत्र तयार केले, नवीन पाणी जोडण्याचे यंत्र तयार. मुलांना शिक्षणासाठी बाहेर जावं लागते या वाक्यातील बाहेर जावं लागते यांनी काय सुचवलेलं आहे की शिक्षण सुलभ आहे, शिक्षण जवळ आहे, शिक्षणासाठी प्रवास करावा लागतोय, शिक्षण मोफत आहे. तर काय आहे याचा अर्थ की शिक्षणासाठी त्यांना प्रवास करावा लागतो. ऑप्शन लास्ट क्वेश्चन आपण बघतोय, प्रश्न क्रमांक एकशे पंचवीस म्हणजे पंचवीसावा प्रश्न, या परिच्छेदाचा मुख्य विषय काय आहे? या शिक्षणाच्या अडचणीबद्दल हा विषय आहे. गावातील सामाजिक गावातील सामाजिक समस्यांवर मात, हवामान बदल वर उत्सव आणि आनंद. जर आपण पूर्णपणे पॅसेज पाहिला तर गावाबद्दल दिले, गावाला अडचणी होत्या, गावावर अडचणीवर मात केली, तर त्याच्यावरनं गावातील सामाजिक समस्यांवर मात, अशा प्रकारे पूर्ण पंचवीस प्रश्न जे येणाऱ्या एक्झामसाठी ऑल इंडिया Sainik School Marathi माध्यमासाठी हा प्रयत्न आपण केला गेलेला आहे. आजच्या नंतरही आपले पुढचे अजून महत्त्वाचे व्हिडिओ या सिरीज मध्ये येत राहणार आहेत. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की शेअर करा. त्याचबरोबर ऑल इंडिया Sainik School ह्या पूर्ण जी एक्झाम आहे त्याची पूर्ण तयारी आपली ऑनलाईन लाईव्ह क्लासेस माध्यमातून चालू आहे. आणि जर आपल्याला या लाईव्ह क्लासेस मधून कोणत्याही प्रकारे आपल्याला जॉईन करायचंय तर आपलं mobile app M S K class हे मोबाईल ॲप आपण डाउनलोड करायचे, याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे.
तर M S K class mobile app हे प्ले स्टोअरवरून आपण डाउनलोड करायची लिंक इथे दिलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला एकशे नव्याण्णव रुपयामध्ये पण आपल्याला ऑनलाईन लाईव्ह क्लास करता येतात. त्याचबरोबर आपल्याला प्रीमियम झूम क्लासेस जे आहेत त्याला सुद्धा जॉईन करता येतं. त्याच्यामध्ये नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये दहा दिवस बसून अनुभव घेऊन पुढे आपल्याला ते जॉईन करता येतं. अशा पद्धतीनं पर्सनल गायडन्स, त्याच्यामध्ये आपलं वीकली एक प्लॅन दिलेला असतो, नक्की काय करायचं किती काय, त्यामध्ये मॉक टेस्ट असतात ओ एम आर पद्धतीने, त्याचा एक डेली त्याचा एक रिपोर्ट तुम्हाला ईमेल पद्धतीने येत असतो. अशा पद्धतीचा स्पेशल प्रीमियम झूम क्लासेस पण उपलब्ध आहेत आणि आपल्याला डायरेक्ट ॲपमधून पण लाईव्ह क्लासेस करता येणार आहेत. स्टडी मटेरियल सगळं सिस्टमॅटिक पद्धतीने आपल्या ठिकाणी मिळत आहे. तर आत्ताच डाउनलोड करा. भेटूया आपण पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये.